थांब, याच्यात टाकतो.
आम्ही भाजी बनवायला लागलोय.
भाजी बनवायला लागलाय.
त्याने नाही भाजी.
मला द्या खायला बघा.
आ?
मला खायला द्या मग.
बाई, तू वाट्या
चिल्ली चिल्लीची भाजी दाखवू कसं बनवलंय. गाणं बघ.
वाट्या.
अरे नाही झालं.
काय करती?
मी ना त्या शे ते पिल्लूला शिरा बनवला तर शिजायला टाका लागली. त्याला ना खायचा होता, त्या त्या मला मला शिरा खायचा मम्मी असं म्हणला.
हा का? तुझ्या गालाला काय लागले ते?
हा.
वाव, किती छान बनवलंय. छान आहे, छान आहे.
शि शिजायला टाका लागन अजून.
शिरा बनवलाय तो.
शिजायला टाका लागन.
लगेच इकडे पाणी.
थांब ना, शिजायला टाकू दे.
आ, पा- पाणी पाणी पाणी
शिजायला शिजायला मग शिजायला टाकू देतो ना.
मग कशी झालं हे नाही झालं. तर शिरा टाका.
दे. तिकट तिकट.
गार्गी.
काय?
काय करती?
शिरा बनवते.
शिरा बनवती. कसा बनवती?
ज्यूस. बाई, ज्यूस बनवते काय?
बनव.
तिकडे.
थांब ना, मला यायचं.
अरे, याच्यात टाक, याच्यात टाक. ये बा, कसं ज्यूस.
बघ, मी पाणी भरावते.
बर.
मम्मी, तू माझं हिरो कर ना.
मला बी काढ ना.
काढतीये ना?
कर ना आमचं हिरो.
काढतीये.
तुला असं माहिती का मी मी लगेच
तू काय बनवलं दादा?
मी ज्यूस.
तू काय बनवलं दीदी?
मी ना शिरा बनवते.
शिरा बनवतीये.
हा.
कोणाला जेवायला बनवायचंय आज?
तुला अ, नाही, अ, ते बाळाला बनवायचंय.
बाळाला बोलवायचंय.
हा.
छान शिऱ्याचा सेंट तर छान येतोय.
मग हे बघ.
काय बनवलं ते?
ज्यूस.
वा, हे बघा, अशी करामती करतात. छान बनवलं.
का काय लागलं?
मम्मा, मम्मा.
मग लागले मला बोट.
मम्मा मम्मा मम्मा, दोघांनी डिब्बा का ज्यूस?
हा. बरं.
किती प्यायला मम्मी?
मला आवडलं, खूप छान होतं. काय लागलं तुला तिथं?
आ तुला?
काय लागलं? काय लागलं तुझ्या बोटाला?
मला आग आग आग
हां, आग होती का? मग ते पाणी ते लागलं असेल ना, म्हणून आग होत असेल. झालाय का तुमचा शिरा?
नाही.
बाई,
कधी होणार?
आता लवकर होणार आहे.
ते आ- आ- ते ते आंघोळ झाली ना, आंघोळ क्लासमध्ये गेल्यावर शिरा होईल ती.
बर.
मग आता परत बनवतो.
क्लासला पण जाता का तुम्ही?
हा.
तुम्ही जाता का तुमचं बाळ जातं?
आ, आमचं भाऊ जात.
हा का?
हा. आता आम्ही भांडे घासा लागलोय. ते कशाला असं केलंय? तुला माहिती का मी याच्यामध्ये अं, भा- शिरा बनावं लागली आहे.
मी का लागलं सांगू का? मी या बोटाला असं लागले ना.
हम्म. हा, मग ते तसं नाही करायचं ना बेटा.
त्या क्लासला सुट्टी.
ते फुलं आहे, तसे नाही करायचे.
मी आज क्लासला सुट्टी.
हो.